नमस्कार, मी शुभम पेडामकर. बातमी येते दादरमधून. जगदीश सोनाजी घोडेराव यांच्या स्मृतिदिनी संविधान जनजागृतीचा कार्यक्रम पार पडलाय. दादर येथे सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय जगदीश नगरकर यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्तानं दादर येथे आयोजित कार्यक्रमात भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीवर चर्चा झाली. या कार्यक्रमाला उच्च न्यायालयाचे वकील तथा पॅन्थर नेते ॲडव्होकेट कीर्ती ढोले, संविधान अभ्यासक नामांकित वकील जयमंगल धनराज, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी तानाजी कांबळे व वरिष्ठ माजी अधिकारी नरेंद्र पगारे यांच्यासह कायदे तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांनी स्वर्गीय जगदीश नगरकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आणि बुद्धवंदनेने झाली. यंदाच्या स्मृतिदिनाचा मुख्य विषय होता भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष, वाटचाल, सद्यस्थिती आणि भवितव्य. या विषयावर उपस्थित मान्यवरांनी संविधानाचे महत्त्व आणि स्वर्गीय नगरकर यांचे सामाजिक कार्य यावर प्रकाश टाकला. ॲडव्होकेट कीर्ती ढोले यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना.
तर जगदीश नगरकर हा आंबेडकरी चळवळीतला आमचा अत्यंत जवळचा सहकारी होता. बाबासाहेबांच्या विचारांशी अत्यंत एकनिष्ठ आणि प्रामाणिक असलेला कार्यकर्ता होता आणि अत्यंत धडपड्या होता. म्हणजे सतत काही ना काही करत राहायचं, लोकांच्या हितासाठी, आंबेडकरी समाजाच्या प्रश्नावरती काम करायचं, हे त्याची जिद्द होती. अत्यंत दुःखद आमच्यासाठी घटना घडली, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये त्याचं निधन झालं. पण त्याची स्मृती आज त्याच्या सहकाऱ्यांनी जवळच्या जिवंत ठेवलेली आहे, याचा मला व्यक्तिशः खूप आनंद होतो. आणि जगदीश नगरकर सारख्या एका सच्चा प्रामाणिक कार्यकर्त्याला आदरांजली अर्पण करायची म्हणून भारतीय संविधानावरचा विषय घेऊन आज या ठिकाणी परिसंवाद ठेवलेला होता. आणि मी माझ्या भाषणात सुद्धा मगाशी म्हणालो की जगदीश नगरकर जिवंत जरी असता तरी त्याने हाच विषय घेतला असता, कारण हा आंबेडकरी समूहाच्या दृष्टीनंच हा विषय महत्त्वाचा नाही, तर एकूणच भारतीय जनतेच्या दृष्टीनं हा विषय फार महत्त्वाचा आहे. कारण भारताच्या संविधानामध्ये भारतीय जनतेचे हक्क आहेत, अधिकार आहेत.
आणि ते अधिकार मारले जात आहेत, ते अधिकार चिरडले जात आहेत. अशा स्थितीमध्ये भारतीय संविधानाविषयीची चर्चा, जागृती आणि लोकांमध्ये याबद्दलची संवेदना, खास करून वर्तमान केंद्र सरकारच्या ज्या काही कृती चाललेल्या आहेत संविधान विरोधामध्ये, त्या दृष्टीनं ह्या संवेदना जागृत व्हाव्यात हा एक हेतू या कार्यक्रमाच्या मागे आयोजकांचा असावा आणि तो तसा होता.
स्वर्गीय नगरकर यांच्या आंबेडकर चळवळीतील योगदानासोबतच संविधानाविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे संविधान अभ्यासक जयमंगल धनराज यांनी स्वर्गीय नगरकर यांच्या कार्याचा गौरव करत संविधानाच्या मूल्यांवर भाष्य केलं.
जगदीश नगरकर आंबेडकरी चळवळीतला एक महत्त्वाचा कार्यकर्ता, सातत्यानं पडद्यामागे राहून प्रत्येक घडामोडीमध्ये, स चळवळीतल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, आयोजनामध्ये आघाडीवर असणारा, परंतु कधीही प पडद्यावर न दिसणारा, त्याला आपण अनसंग हिरोज म्हणू शकतो, अशा प्रकारचा कार्यकर्ता होता. त्यामुळं त्यांच्या जाण्यानं निश्चितपणे एक मोठी पोकळी निर्माण तर झालेली आहे. वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांना जगदीशचं नसणं हे प्रकर्षानं जाणवतं. मात्र जसं आजच्या परिसंवादातही आपण बोललो की आज जगदीश नगरकर असते तर कदाचित अशाच प्रकारचा एखादा परिसंवाद ह्या इतक्या महत्त्वाच्या ऑकेजन्स, पंच्याहत्तर वर्ष संविधानाची झाले, त्याला घेऊन आम्ही लावला असता त्यांच्यासोबत. असो, या आमच्या अतिशय धडपड्या सहकार्याला दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी परिसंवादाचं आयोजन करून अभिवादन केलं. त्यामध्ये त्यांच्या स्मृतींना उजाळा देणं, त्यांच्या आठवणींना उजाळा देणं आणि ज्या कामामध्ये खरं म्हणजे जगदीश नगरकरांना इंटरेस्ट होता की चळवळीतल्या सगळ्या लोकांच्या सातत्यानं भेटीगाठी घडवून आणणे आणि त्यातून प्रा प्राप्त परिस्थितीमध्ये जे गरजेचं असेल त्या प्रकारे कार्यक्रम करणे, तर त्या अर्थाने आजचा हा परिसंवाद फार महत्त्वाचा होता असं मला वाटतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी स्वर्गीय नगरकर यांच्यासोबत आंबेडकरी चळवळीतील पंचवीस वर्ष एकत्र काम केल्याच्या आठवणी सांगत त्यांच्या अकस्मात निधनाने एक धडपडणारा सहकारी गमावल्याची खंत व्यक्त केली.
कसं आहे की आज जो आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जगदीश नगरकर हे आमचे खूप जुने सहकारी, म्हणजे गेली जवळजवळ तीस वर्ष, पंचवीस ते तीस वर्ष आम्ही एकत्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. वेगवेगळ्या सामाजिक विषयांवरती आंदोलने असतील, चर्चासत्रे असतील, व्याख्याने असतील, परिसंवादे असतील, मोर्चे असतील, अशा सगळ्या गोष्टी चळवळीमध्ये ज्या ज्या कराव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही सोबत केलेल्या आहेत. आणि जगदीश हा आंबेडकरी चळवळीतला एक निष्ठावान, प्रामाणिक आणि कायम धडपडत राहणारा, म्हणजे काहीतरी करायला पाहिजे, एखादा विषय आला नवीन की त्या विषयावर काय करायला पाहिजे, आपली भूमिका आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून काय असली पाहिजे, ही जी भूमिका त्याची होती तो सातत्याने घेणारा असा कार्यकर्ता होता. आणि दोन हजार एकवीसमध्ये कोरोनामध्ये त्याला छोटासा आजार झाला आणि त्यामध्ये म्हणजे आम्ही नेहमी असं म्हणतो की या व्यवस्थेविरुद्ध लढताना तो कधी कोणाला घाबरला नाही. म्हणजे आम्ही असे अनेक आंदोलनं केली की तिथे बऱ्याचशा लोकांशी आम्हाला संघर्ष करावा लागला, परंतु त्या परिस्थितीमध्ये जगदीश कधी डगमगला नाही, घाबरला नाही. परंतु त्या कोरोनासारख्या एका क्षुल्लक आजाराला तो घाबरला आणि कायमचा आम्हाला सोडून निघून गेला. परंतु आम्ही त्याच्यासोबतचे जे सहकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, ते आम्ही सातत्याने त्याच्या स्मृती ह्या जागवत ठेवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही त्याच्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष वाटचाल, सद्यस्थिती आणि भवितव्य या विषयावरती एक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे.
स्वर्गीय जगदीश नगरकर यांना सर्वसामान्यांच्या मदतीसाठी आणि आंबेडकरी चळवळीतील अग्रणी योगदानासाठी नेहमी स्मरणात ठेवलं जातं. सदर कार्यक्रमाला सतीश निकाळजे यांच्यासह धम्मचारी बोधीसिंग, नगरकर कुटुंबीय, प्रवीण मोरे, वकील सुभाष पगारे, विधी सल्लागार प्रथमेश पटवर्धन, कमलाकर शिंदे, तुषार कांबळे, राहुल सातपुते, सिद्धार्थ खंडागळे, प्रकाश पाटील, अनिकेत जाधव, नगरकर यांचे चळवळीतील सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संविधान जनजागृती कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर संपूर्ण कार्यक्रम प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीत व अध्यक्षतेत पार पडला. Jagrut Maharashtra news, Dadar, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.